श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आयुष्यात कितीही अडचणी आल्या, संकट आली तरीही नकारात्मक विचाराच्या गर्देत अडकू नका, चुकीच्या मार्गाकडे वळू नका, कारण स्वामी सतत आपल्याला योग्य दिशा दाखवत असतात. स्वामींचं मार्गदर्शन अगदी सूक्ष्म असतं. ते कधी मनातून जाणवतं, कधी एखाद्या शब्दातून, तर कधी अशा स्वामी संदेशामधून. आजचा संदेश हाच आहे, विश्वास ठेवा, स्वामी पाठीशी आहेत. स्वामी समर्थ हे फक्त देव नाहीत, ते एक शक्तीचं स्रोत आहेत आणि ही शक्ती तुमचं रक्षण करेल, तुम्हाला योग्य वाट दाखवेल. जर तुम्ही या कलशाला स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय लवकरच सुरू होईल, ज्यामध्ये कोणतंही दुःख नाही. आता मी तुमच्या मार्गातील सर्व काटे फुलामध्ये बदलत आहे. तुझ्या आणि तुझ्या घरच्या सर्व समस्या सोडवत आहे. आता वेळ येईल ज्यामध्ये तुझं भविष्य खूप चांगलं असेल, पण तू मला खऱ्या मनाने तुझं सुखदुःखाचा साथीदार मान. धीर धर, मी तुझ्या पिशवीत अशी एक भेट ठेवली आहे ज्यानंतर तू लवकरच राजेशाही जीवन जगशील. म्हणूनच धैर्याने प्रत्येक गोष्टीचा सामना करा. येणारा काळ हा खूप चांगला असेल, विश्वास ठेव. येणारा काळ तुझ्यासाठी आनंदाची बातमीच घेऊन येणार. जर नशिबात असेल तर निघून गेलेलं पण परत येईल, जर नशिबात नसेल तर आलेलंसुद्धा निघून जाईल. त्यामुळे नको त्या अपेक्षा बाळगू नको, जे मिळालं ते सांभाळायला शिका. सध्याची परिस्थिती नक्कीच तुझी परीक्षा पाहत आहे. तू फक्त टिकून राहा, बघ तुझा काळ कसा बदलेल. फक्त एक गोष्ट करा, आनंद देणाऱ्या गोष्टी कधीच कोणाला कळू द्यायच्या नसतात. नजर लागते. लवकरच तुम्हाला तुमच्या संयमाचं फळ दिलं जाणार. विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर दिलं जाईल. मनापासून मागितलेली गोष्टसुद्धा दिली जाईल. फक्त त्याची योग्य वेळ मात्र यावी लागेल. तू जे काही गमावलं आहेस ते सर्व तुला परत मिळणार.
आम्ही तुझ्या मदतीला आलो आहोत. आता चिंता करणं सोडून द्या आणि फक्त नामघोष चालू ठेवा. लवकरच तुझ्या आयुष्यात ती वेळ येणार जेव्हा तू हसत हसत म्हणणार, स्वामी, मी तर खूप कमी मागितलं होतं, तुम्ही तर त्याच्या किती पटीने जास्त दिलं आहे. आणि जर तुमचं वरच्यासोबतचं नातं घट्ट असेल तर या पृथ्वीवर लोक तुमचं नुकसान करू शकणार नाहीत. फक्त मनाच्या खोलीत स्वामींचं चित्र लावा, सगळे निर्णय तुमच्या बाजूने होतील. आणि बघ, एकदा मागे वळून तू किती पुढे गेला आहेस. कितीतरी चुकीच्या गोष्टी घडल्या तुझ्यासोबत, पण आज त्या सर्वावर मात करून किती पुढं आला आहेस. जे तुझ्यासोबत चुकीचे वागले त्यांच्याबद्दल मनातील राग सोडून दे. पुढे हो, उगवत्या सूर्याप्रमाणे सर्व प्रकाशित कर. अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे तुला. चालत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळात जीवनात काही मोठ्या बदलासाठी तयार व्हा, कारण हे सामान्य परिवर्तन नाही. तुम्ही आश्चर्यकारक व्हाल आणि विश्वासाने आभार मानाल, म्हणाल की मी जे मागितलं त्यापेक्षा मी तुम्हाला खूप काही दिलं आहे. जर तुमचा विश्वास बसत नसेल तर नक्कीच अनुभव घ्या. बाळा, तुझे वाईट दिवस आजपासून संपले, तुझे चांगले दिवस आता सुरू झाले. तुमची सर्व कामे पूर्ण होतील. असं एकट्यात बसून रडू नकोस. फक्त तुझ्या स्वामींना आठव आणि लक्षात ठेव, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि लक्षात घे, तुझ्या वाटेत दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच तुझ्यात काहीतरी खास आहे. रडू आलं तर रड, पण लढ, तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नासाठी, तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला या दिव्य शक्तीवर, स्वामींच्या कृपेवर आणि मार्गदर्शनावर खरंच विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचं एक लाईक आम्हाला देतो नवीन प्रेरणा, नवीन ऊर्जा आणि तयार करतो आणखी असेच अद्भुत स्वामी संदेश जे तुमच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित करतील. जर तुम्ही या कलशाला स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहेत. सेवेत, कर्मात, भक्तीत सातत्य ठेवा. आता येणाऱ्या काळात तुमच्यावर कधीही कुठल्याही क्षणी स्वामींची कृपा होऊ शकते. स्वामींचे अधिष्ठान परिसाप्रमाणे आहे. जो कोणी स्वामींची मनापासून भक्ती करतो त्यांच्या जीवनात सोनं होतं. याचा प्रत्यय तुम्हाला तुमच्या येणाऱ्या भविष्यकाळात नक्कीच जाणवेल. स्वामी आपली आई आहे. आपण नकारात्मक घटनेने खचून जाऊ नये म्हणून स्वामी महाराज सतत प्रेरणा देतात. पण तुमच्याकडे संदेश ऐकण्याइतका सुद्धा वेळ नसतो, त्यामुळे ज्या गोष्टी ऐकायच्या होत्या त्यासुद्धा राहून जातात.
ज्या गोष्टी ऐकल्याने आयुष्याचं कल्याण होणार होतं त्या गोष्टी नकळत हातातून निसटतात. त्यामुळे येणाऱ्या काळात सावध राहून काम करा, बेसावध आयुष्य जगू नका. येणाऱ्या काळात एखाद्या सत्कार्याला जर नकारात्मक संकेत देत असतील तर याचा अर्थ तुमच्या नियोजनात काहीतरी त्रुटी आहे असं होतो. आपल्याला त्या त्रुटी दूर करून पुन्हा कार्यारंभ करायचा आहे. बघा, यश निश्चित मिळेल. लक्षात घ्या, आपले शरीररूपी वस्त्र कधीतरी जीर्ण होऊन गळून पडणार आहे. म्हणून वेळ न गमावता स्वामी सेवेत कमी पडू देऊ नका. अजून सेवा वाढवा, बघा तुमचं कल्याणच होणार. जर येणाऱ्या काळात तुम्ही स्वामीचरणी एकनिष्ठ राहून प्रामाणिक सेवा केली तर लक्ष्मीचा अखंड निवास तुमच्या घरावर राहील. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, बाळांनो, मी कल्पवृक्ष आहे. तुमच्या जीवनाचा भरपूर येत आहे. जे येत आहे ते योग्य वेळ योग्य माध्यमाद्वारे नक्की तुमच्यापर्यंत येईल. पण तोपर्यंत थोडा संयम आणि थोडा श्रद्धा ठेवा. ज्यांच्यावर आमचं संरक्षण कवच असतं त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. मग येणारी वेळ कितीही कठीण असू द्या, लक्षात घ्या, योग्य वेळी योग्य माध्यमातून स्वामी तुमच्या समस्येचं उत्तर देतील. तुम्ही फक्त विश्वासाने सेवा सुरू ठेवा. कदाचित भूतकाळात किंवा वर्तमान काळात कदाचित असं काही घडलं असेल. लक्षात घ्या, परमार्थ करताना प्रपंचाकडे दुर्लक्ष करणं स्वामींना अजिबात आवडत नाही. सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर आपलं कर्मसुद्धा करायचं आहे. आपली कर्तव्यसुद्धा पार पाडायची आहेत. पूर्ण श्रद्धेने स्वामींना शरण जा. स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून अगदी अलगद बाहेर काढतील. आणि सध्याच्या काळातल्या नकारात्मक घटना बघून खचायचं नाही. स्वामी आपल्या भक्तांच्या उज्ज्वल भविष्याचे नियोजन अगोदरच करून ठेवतात. येणारा काळ हा सुवर्ण काळच असणार, विश्वास ठेवा. तुम्ही एका अशा गुरुच्या सानिध्यात आहात जे आपल्या भक्तांचं विधिलिखितसुद्धा बदलू शकतात. हा ब्रह्मांड नायक खूप मोठे बदल कदाचित तुमच्या आयुष्यात करू शकतो. लक्षात घ्या, कर्माने देव प्रसन्न होतो आणि दिखाव्याने माणूस प्रसन्न होतो. आता कोणाला प्रसन्न करायचं हे आपलं आपण ठरवायचं आणि कितीही वाईट वेळ आली तरीही स्वामी सेवा सोडायची नाही. येणारा काळ हा सर्वोत्तमच असेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
जर तुम्हाला या दिव्य शक्तीवर, स्वामींच्या कृपेवर आणि मार्गदर्शनावर खरंच विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचं एक लाईक आम्हाला देतो नवीन प्रेरणा, नवीन ऊर्जा आणि तयार करतो आणखी असेच अद्भुत स्वामी संदेश जे तुमच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित करतील. जर तुम्ही या कलशाला स्पर्श केला असेल तर पाहूया. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालवा, म्हणजे तुमचा येणारा काळ खूप यश, सुख, समृद्धी घेऊन येईल. लक्षात घ्या, स्वामी सेवा करणं खूप सोपं असतं, स्वामी सेवेत टिकून राहणं खूप अवघड आहे. कदाचित येणाऱ्या काळामध्ये अशा काही घटना घडतील ज्यामुळे तुमचा तुमच्या गुरुवरचा विश्वास उडेल, पण त्याही परिस्थितीमध्ये जो सेवा सुरू ठेवेल त्याच्या आयुष्याचं कल्याण होणार, यात शंका नाही. फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. जर तुम्ही आज भक्ती मार्गावर आला असाल तर समजून घ्या, ही तुमची निवड नाही, ही तर स्वामींची कृपा आहे. स्वामींनीच तुम्हाला आपल्या सेवेकरता निवडलं आहे, म्हणूनच तुमचं जीवन आता निश्चितपणे बदलणार आहे. स्वामी म्हणतात, माझी सेवा केल्याने संकटं पूर्णपणे टळणार नाहीत, पण मोठं काही टळू शकतं आणि लहान लहान संकटं तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाहीत. म्हणूनच सांगतो बाळा, भिवू नकोस, चिंता नको करू, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त मनात शंका नको ठेवूस, पुढे जे होणार आहे ते शुभच असेल. तुला वाटतंय की गोष्टी तुझ्या मनासारख्या घडत नाहीत, तर लक्षात घे, त्या तुझ्या नव्हे तर आमच्या स्वामींच्या मनासारख्या घडत आहेत. स्वामींचं लक्ष तुझ्यावर आहे. कधी वाट दाखवूनसुद्धा काही भक्त तीच चुकीची वाट निवडतात, पण आता वेळ आहे स्वतःला सुधारण्याची आणि एक नवीन अध्याय सुरू करण्याची. जे मागे गेलं ते सोडून दे, कदाचित ते तुझं नव्हतंच, पण जे येणार आहे ते अप्रतिम असेल. थोडं स्वतःसाठी जग, बघ, फार झालं दुसऱ्याचा विचार, आता फक्त स्वतःचा आणि स्वामींचा विचार कर. स्वामी म्हणतात, तू दारिद्र्यातून मुक्त होशील, फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, नामस्मरणात खंड पडू देऊ नकोस. स्वतःच्या मनालाही सांगायचं, स्वामींची योजना ही माझ्या कल्पनेपेक्षा मोठी आहे. भीती हाच आपल्या प्रगतीतला सर्वात मोठा अडथळा आहे. भीतीमुळे आपण संधी गमावतो, स्वप्न अधुरी राहतात. पण स्वामींनी नेहमीच सांगितलं आहे, भीती झटकून धैर्याने पुढे जा, कारण भीतीच्या पलीकडेच तुझी स्वप्न दडली आहेत.
प्रयत्न थांबू नको. कदाचित यश फक्त एक पाऊल दूर असेल. लवकरच ती वेळ येईल. ज्या क्षणासाठी तू रोज प्रार्थना करत होतास ती गोष्ट सत्यात उतरेल. फक्त स्वामींचं नाम घेत राहा, विश्वास ठेव आणि शांत मनाने वाट बघ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला या दिव्य शक्तीवर, स्वामींच्या कृपेवर आणि मार्गदर्शनावर खरंच विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचं एक लाईक आम्हाला देतो नवीन प्रेरणा, नवीन ऊर्जा आणि तयार करतो आणखी असेच अद्भुत स्वामी संदेश जे तुमच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित करतील. स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्ण ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये फक्त एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्ण ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.